हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज आपण सात दिवसाचे सात नाश्त्याचे प्रकार बनवणार आहोत, ते पण इन्स्टंट होतील असे.
आज आपण युनिक असा नाश्ता बनवणार आहोत. ढबू मिरची अशी उभी चिरून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता. सगळ्या भाज्या एका भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता त्यात मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपण असा हेल्दी आणि युनिक नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी एक चमचा मैदा घालायचा आहे, एक चमचा बेसन घालायचा आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाने हेल्दीच नाश्ता होणार, पूर्ण मैद्यात केलेलं नाही आहे आपण. आता यात दही घालून घ्यायचं आहे दोन तीन चमचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. धनेपूड आहे एक चमचा. आता पाणी घालून याचा एक बॅटर तयार करून घ्यायचा आहे. जास्त पण पाणी घालून पातळ करायचं नाही, थोडं घट्टच ठेवायचं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आता यात आपण चिली फ्लेक्स घालणार आहे एक चमचाभर, यामुळे आपल्याला पिझ्झासारखं होणार आहे. आणि ओरिगॅनो घातलेला आहे मी इथं, मुलांना आवडतं ना पिझ्झा, म्हणून सगळं अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. गरम मसाला घालायचा आहे एक चमचा, तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण इथं पॅन ठेवलेला आहे, छोटाच पॅन ठेवला आहे म्हणजे पिझ्झासारखा आकार तयार होतो म्हणून. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही डोशाच्या तव्यावर सुद्धा करू शकता. आता हे जाड असतं आणि भाज्या पण आपण वाफवलेल्या नाही आहेत म्हणून झाकून ठेवायचं आहे. दोन मिनिटातच हे तयार होतं, बघू शकता तुम्ही. बघा किती मस्त दिसत आहे. आता दुसरी बाजू पण चांगली शेकून घ्यायची आहे. दुसरी बाजू पण मस्त शेकून झालेली आहे. अजून एक करून दाखवत आहे. तेल घालून पुसून घ्यायचं आहे तवा जरा आणि असं पसरून घ्यायचं आहे बॅटर घालून, थोडंच जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पण पातळ आपण करायचं नाही आहे, म्हणजे पिझ्झासारखं लागणार. आता याला भाज्या कच्च्या आहेत त्यामुळे झाकून ठेवायचं आहे. दुसरी बाजू पण वाफते. आता परत पलटून घ्यायचं आहे. चांगलं शिजू द्यायचं आहे, थोडं जाड असतं ना. आता पलटून घेतलेलं आहे. मस्त टेस्टी हेल्दी व्हेजिटेबल पॅनकेक म्हणा किंवा पिझ्झा म्हणा तयार आहे. छान मस्त, नक्की ट्राय.
हेल्दी असा नाश्ता बनवूया. त्यासाठी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे, वन फोर्थ कप रवा घेतलेला आहे बारीक आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
सगळं असं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात अर्धा कप पाणी घालून याचा एक बॅटर तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे सगळं भिजवून घेतलेलं आहे. आता याला पंधरा ते वीस मिनिट रेस्टसाठी ठेवूया. आता एका तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे दोन तीन चमचे आणि हिंग घालायचे आहे, जिरे घालायचे आहे हाफ टीस्पून, कढीपत्ता घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आहे, ढबू मिरची एक घालायची आहे, कांदा आणि कोथिंबीर पण घातलेली आहे. सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक चमचा लसूण घालायची आहे. सगळं चांगलं भाजून घेतलेलं आहे. भाज्या सगळ्या वाफवून घ्यायच्यात आपल्याला. सगळ्या भाज्या दोन मिनटं भाजल्यावर सगळं बॅटरमध्ये घालून घ्यायचं आपल्याला. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत भिजवून. आता यात पावभाजी मसाला आहे, दीड टेबलस्पून पावभाजी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही सांबर मसाला किंवा किचन किंग मसाला घातला तरी पण चालेल. कोथिंबीर घालायची आहे भरपूर. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात घट्ट आहे ना हे पाणी घालायचं आहे. यात नीर डोसा कसा असतो ना त्याप्रमाणे पातळ करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी. आता यात आपण पाव चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे. आता त्यावर फर्मेंट होण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे, एकच चमचा. आता सगळं एकाच डायरेक्शननं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मस्तपैकी डोसे तयार होतात. सगळं चांगलं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चटणी बनवून घेऊया.
कोथिंबीर आहे, फुटाणे डाळ आहे दोन चमचे, मिरची आहे, जिरे आहेत, कढीपत्ता आहे आणि
तीन आईस क्यूब पण आहेत. आता सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून मीठ घातलेलं आहे आणि साखर घातलेली आहे थोडी. पाणी घालून याची चटणी करून घेतलेली आहे. आता डोसा घालून घेऊया. एक चमचा बटर घातलेला आहे आणि तो पण पुसून घेतलेला आहे.
माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
एक साईड झालेली आहे, आता दुसरी साईड पण चांगली शेकून घेऊया. मस्त हेल्दी डोसा आपला तयार आहे. चला तर मग कोण कोण ट्राय करणार? चटणी पण सर्व करूया.
मस्त जबरदस्त हेल्दी टेस्टी नाश्ता तयार आहे. गुजराती आयटम हंडवो बाईट्स करायचं का, त्यासाठी एक कप तांदूळ घेतलेला आहे, अर्धा कप हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे उडीद डाळ घालायची आहे. इन्स्टंट तयार होतो हा नाश्ता. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मी इथं पंधराच मिनटं भिजवून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच केलं तरी पण चालेल. स्वच्छ धुवून सगळं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आता त्यात दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आंबटपणा येतो.
आता सगळं चांगलं फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती बारीक करून घेतलेलं आहे पिठाला. आता हे सगळं एका बाउलमध्ये इथं काढून घेतलेलं आहे मी. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून विसळून ते पाणी पण यात घालून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पीठ घट्ट असतं ना. आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इन्स्टंट तयार होतो नाश्ता, जास्त वेळ पण लागत नाही. आता यात एक कांदा घातलेला आहे, ढब्बू मिरची घातलेली आहे. तुमच्याकडे गाजर असेल ते पण घालू शकता. मी इथं बारीक मिरची घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, हळद घालायची आहे पाव चमचा, हिंग घालायची आहे पाव चमचा, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपला इथं चविष्ट नाश्ता तयार होतो. आता चटणी करूया. त्यासाठी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बरं का. आता मिक्सरच्या भांड्यातच एक मूठ फुटाणे डाळ घालून घ्यायची आहे आणि दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे. आंबट गोड चव छान येते. एक चमचा साखर घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं पाणी घालून सगळं बारीक करून घ्यायचं आहे. बघा मस्त चटणी तयार झालेली आहे. आता यात इनो फ्रूट सॉल्ट घालून घ्यायचं आहे एक टीस्पून. आता यावर फर्मेंट होण्यासाठी थोडंच पाणी घालायचं आहे, यामुळे ते फर्मेंट होतं लवकर. आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर इथं रेडी झालेलं आहे. इन्स्टंट तयार होतात बरं का. आता सगळं मिक्स करून घेतल्यावर आप्पे पात्र इथं आपण गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झाल्यावर यात तेल घालायचं आहे सगळ्यामध्ये. थोडं थोडंच तेल लागतं बरं का, नॉनस्टिक आहे तवा. आता यात मोहरी घालून घ्यायची आहे सगळ्यात, तीळ घालून घ्यायचे आहेत. छान लागतं ना टेस्टला आणि दिसायला पण छान दिसतं. आता कढीपत्ता घालून घ्यायचा आहे त्यातच. तडकल्यावर कढीपत्ता सगळं बॅटर एकदा परत एकदा मिक्स करून सगळ्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता झाकून ठेवायचं आहे याला आपल्याला. भाज्या असतात ना सगळ्या, वरून वाफतं दोन मिनटातच. परत सगळे पलटी मारून घ्यायचे आहेत. सगळे वाफलेले आहेत. बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे. अशा प्रकारे मस्त आपला गुजराती नाश्ता तयार होतो, तो पण इन्स्टंट. तेल थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. तवा नॉनस्टिक आहे म्हणून जास्त तेल पण घालण्याची गरज नाही आहे. खालच्या बाजूने पण मस्त शेकलेले आहेत. आपले इथं इन्स्टंट हंडवो बाईट्स तयार आहेत. गुजराती नाश्ता चवीला तर अप्रतिम लागतो. बघू शकता तुम्ही कुरकुरीत पण झालेले आहेत, कडक पण आहेत. अजून एक साचा घालून दाखवत आहे. त्याचप्रमाणे तेल घातलं आहे, मोहरी घालायची आहे, तीळ घालायचे आहेत आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तो थोडा तडकला की बॅटर घालून घेतलेला आहे, झाकून ठेवायचा आहे. परत एक साईड वाफलेली आहे, आता दुसरी साईडला पलटी मारून घ्यायचं आहे.
कोण कोण करून बघणार मग हा इन्स्टंट नाश्ता? छोटी भूक असो किंवा सकाळी नाश्ता करायचा असो, संध्याकाळी मुलं घरी येताना पण केला तरी पण चालेल, इन्स्टंट तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. चवीला अप्रतिम लागतो, कुरकुरीत पण होतो, सर्वांनाच आवडेल, मोठ्यांना लहानांना सर्वांनाच. चटणीसुद्धा मस्त आहे.
काकडी अर्धी खिसून घेतलेली आहे. त्यात आता आपण मिरचीची पेस्ट, कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, दोन चमचे तीळ आहे, धन्याची पूड आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे आहे. सगळं मिक्स करून जेवढं पीठ बसतंय तेवढं घालून घेऊया. मीठ घालूया चवीप्रमाणे, म्हणजे काकडीला आणि मिठाला पाणी सुटल्यामुळे पीठ त्यात बसतंय तेवढं घालायचं आहे. हळद घालूया अर्धा चमचा. ज्वारीचं पीठ आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे. सगळं मिक्स करूया. हाताने असं छान मळून घेतलेलं आहे, तेल लावून घेतलं आहे, पाणी अजिबात लागलेलं नाही आहे याला. आता पोळपाटवर एक पांढरं कापड घालून ओलं करून घ्यायचं. असा एक गोळा करून घेतलेला आहे. त्याला पाणी लावून मोठं करायचं आहे. तवा गरम झालेला आहे, तेल सोडायचं आहे. काढूया आता. अजून एक दाखवते मी. तेल सोडायचं आहे. हे काकडीचे धपाटे आपण मुलांना सुद्धा टिफिनसाठी देऊ शकतो.
झालेलं आहे, काढून घेऊया. उपमा बनवणार आहोत. साध्या उपमासारखाच करायचा असतो. त्यासाठी कढईमध्ये एक कप शेवया घेतलेल्या आहेत, त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर त्यात दोन चमचे तेल घालायचं आणि चांगल्या लालसर शेवया भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळंच टेस्ट खूप छान येते भाजून घेतल्यामुळे. मॅगीच्या ऐवजी मुलीला मी हेच देते, हेल्दी पण असते मॅगीपेक्षा पण. तुम्ही करता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दोन मिनटातच शेवया लालसर भाजून झालेल्या आहेत, कारण शेवया पातळ आहेत ना, त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल पण जास्त लागत नाही आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी अर्धा चमचा आणि जिरे अर्धा चमचा घालायचे आहेत. जिरे मोहरी तडकल्यावर एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो पण घालायचा आहे. जर तुम्ही हिरवी मिरची घालणार असला तर घालू शकता, मी इथं तिखट घालणार आहे. आपण उपीटमध्ये कसं उडीद डाळ घालतो ना, तसंच मी इथं एक चमचा मुगाची डाळ घातलेली आहे, पुसून घेतलेली आहे, धुतलेली नाही आहे. ती पण भाजायची आहे कांद्यासोबत, छान लागते टेस्टला. तुम्हाला हवी असली तर घाला, नाही तर स्किप केलं तरी पण चालेल, पण एकदा घालून करून बघा. आता कांदा चांगला भाजून झालेला आहे, यात तिखट घालायचं आहे. कांद्यातच घालायचं म्हणजे कलर छान येतो. दोन चमचे काळा तिखट घातलं आहे. काळा तिखटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, बघून नक्की ट्राय करा, मस्त होते आणि कलर पण छान येतो. आता पाणी घालायचं आहे, एक ग्लास पाणी घातलेलं आहे मी इथं. तुमच्या शेवयानुसार तुम्ही पाणी कमी जास्त बघून घालू शकता. मीठ घालायचं चवीनुसार. आता पाणीला उकळी येऊ द्यायची आहे, मग शेवया घालायच्या आहेत. हळद घालायची आहे पाव चमचा. कलर बघू शकता तुम्ही, लालसर आलेला आहे. साखर घालायची आहे यात पाव चमचाच. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केलं तरी पण चालेल. पाणी उकळलेलं आहे, आता शेवया भाजून ठेवलेल्या ना त्या घालायच्या आहेत आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. शेवया शिजण्यासाठी वेळ लागतो बरं का. मस्त लागतो ह्या शेवयाचा उपमा, नाश्त्याला नक्की ट्राय करा. पाणी बरोबर पूर्ण एक ग्लासच लागलेला आहे, जास्त लागलेलं नाही आहे. पाणी पूर्ण आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मोकळा झालेला आहे शेवयाचा उपमा. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. एक कप
तांदळाचं पीठ घेतलं. तर हॉटेल रेस्टॉरंटमध्ये करतात ना, स्पेशल ट्रिक करणार आहे आपण आज. बारीक रवा घालायचा आहे चार चमचे, मोठे चार चमचे.
रवा घातल्यामुळे जास्त वेळ डोसा क्रिस्पी पण राहतो. इथं बारीक चिरून आपण भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या घालू शकता.
एक कांदा आहे, मिरची आहे,
कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे बारीक. तर यात आपण अर्धा चमचा जिरा आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, अद्रक घातलेलं आहे थोडं, सगळं मिक्स करूया.
एवढा क्रिस्पी होतो की डोसा, मुलं हेच मागतील कायम नाश्त्याला. नक्की ट्राय करून बघा. आपलं दीड कप सगळं मिळून झालेलं आहे. त्याला तीन कप म्हणजे डब्बल पाणी लागणार आहे.
डब्बल पाणी घातले तीन वाटी. मठ्ठा कसा आपण करतो ना त्या प्रकारचं दिसत आहे. तर पाच मिनिटे झाकून ठेवूया आणि चटणी करूया.
उडपी स्टाईल ऑथेंटिक चटणी तयार करणार आहोत.
पॅन ठेवलेला आहे, त्यात दोन चमचे तेल घातलं आहे. आता चार चमचे हरभरा डाळ घालायची आहे आणि ती चांगली भाजून घ्यायची आहे. डोसा आणि चटणी एवढं भारी होणार काय सांगायलाच नको.
आता हरभरा डाळ भाजून झालेली आहे, लालसर थोडी दिसत आहे. मग त्यात दोन चमचे शेंगदाणे घालायचे आहेत, तीन बॅडगी मिरची पण घालायची आहेत. लसूण पण तुम्ही घालू शकता, पण मी इथं लसूण स्किप केलेला आहे कारण लसूण खात नाहीत म्हणून. सगळं चांगलं भाजून झालेलं आहे.
गॅस बंद करूया आणि थंड होऊ देऊया.
अर्धा इंच अद्रकचा तुकडा घातलेला आहे. सगळं थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लिंबूचा रस घालायचा आहे थोडं, दोन तीन थेंब, आणि पाणी घालून सगळं फिरवून घ्यायचं आहे. मस्त उडपी स्टाईल आपली चटणी तयार झालेली आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे. आता याला तडका देऊया.
दोन चमचे तेल घातले, मोहरी अर्धा चमचा, उडीद डाळ अर्धा चमचा, हिंग, कढीपाला, बॅडगी मिरची.
तडका आता चटणीवर ओतून घ्यायचा आहे.
मस्त ऑथेंटिक उडपी स्टाईल चटणी तयार आहे.
पीठ आपण पातळ केल्यामुळं सग खाली जाऊन बसतं, घट्ट असतं ते पीठ, म्हणून वाटीनं असं खालीवर करून घ्यायचं आहे आणि मग घालायचं आहे डोसा तव्यावर. तवा तेल लावून पुसून घेतलेला आहे. आता घालूया. मुलांना असे छोटे छोटे आवडतात म्हणून छोट्या पॅनवर घातलेलं आहे. आता पलटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू चांगले शेकून घेतलेले आहेत मस्त एकदम. तवा तेल लावून पुसून घेतलेला आहे. आता पहिला साईडनं घालायचं आहे, मधून तवा खूप गरम असतो ना, वरून तेल पण घालायचं आहे. खालची बाजू थोडी ब्राऊन दिसत आहे ना, मग पलटून घ्यायचं. मस्त एकदम मस्त लागतं, नक्की करून पहा. दोन्ही बाजू शेकून घ्यायच्या चांगल्या.
तवा पुन्हा तेल लावून कांद्याने पुसून घ्यायचा आहे, मग दुसरं घालायचं आहे. मस्त कुरकुरीत आणि इन्स्टंट होतो. ना डाळ तांदूळ भिजवायचं टेन्शन, ना कधी विसरलं मिक्सरला फिरवायचं, कशाचंच टेन्शन नाही. झटपट तयार होतो. मस्त दोन्ही बाजू खरपूस शेकून झालेले आहेत. कुरकुरीत डोसा तयार आहे आपला.
मस्त ऑथेंटिक डोसा आणि चटणी तयार आहे. आता कबाब रेस्टॉरंट स्टाईल करून दाखव म्हणून पूर्ण झाले की नाही बघा. एका कढईमध्ये पाणी उकळून घ्यायचं, त्यात पालक घालायचा आहे आणि वाटाणे घालायचे आहेत. हिरवे वाटाण्याचा सीझन चालू आहे ना. आणि थोडं मीठ घालायचं आणि तीस ते चाळीस सेकंद उकळून घ्यायचं आहे याला. फक्त दहा ते पंधरा मिनिटात तुमची टेस्टी डिश तयार होणार आणि सगळे विचारतील कसं केलं आहे. आता एक गाळणी घेऊन सगळं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी सगळं जातं. आणि बर्फाच्या पाण्यात म्हणजेच थंड पाण्यात सगळं घालायचं आहे, म्हणजे याचा कलर चेंज होत नाही आणि कुकिंग प्रोसेस पण थांबतो. आता दोन्ही मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. एकच चमचा तेल घातलं आहे. लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट घालायची आहे, त्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये पेस्ट केलेली ना पालक आणि वाटाण्याची, ती पण घालायची आहे, म्हणजे याचं पाणी निघून जातं. आणि थोडं मीठ घालायचं आहे आणि कोरडं करून घ्यायचं पूर्ण. सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे पूर्ण कोरडं झालेलं आहे, यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आता हे आपण असंच थंड झाल्यावर प्लास्टिक डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवून तीन दिवस हे वापरू शकतो. आणि मुलांना शाळेतून आल्यावर संध्याकाळच्या टायमाला आपण स्नॅक फक्त दहा मिनिटातच बनवून देऊ शकतो. तर ही पेस्ट थंड झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यात दोन बटाटेचा किस घातलेला आहे, बटाटे शिजवून घेतलेले आहेत.
बटाटे दोन खिसलेले,
आता थ्री फोर्थ कप पनीर घालायचं आहे, पनीर पण खिसून घेतलेलं आहे.
पनीर खिसलेलं आहे थ्री फोर्थ कप.
पनीर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही तर स्किप केला तरी पण चालेल. आता यात मसाले घालूया. धने पावडर आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, अर्धा चमचा चाट मसाला आहे, कसुरी मेथी आहे, कोथिंबीर घालायची आहे भरपूर, दोन चमचे बेसन पीठ आहे भाजून घेतलेलं आहे ते पण घालायचं आहे. आता ब्रेड क्रम्स आहेत ते चार चमचे घालायचे आहेत. तुमच्याकडं जर ब्रेड असतील तर ते मिक्सरला फिरवून घेऊन बारीक करू शकता आणि ते घालू शकता. एक चमचा कॉर्नफ्लोअर घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूपच टेस्टी पण होतात आणि हेल्दी पण होतात मुलांसाठी. तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचं गोल टिक्कीसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ब्रेड क्रम्समध्ये लावून घ्यायचं आहेत वरून, म्हणजे आपले कबाब रेस्टॉरंटसारखेच दिसणार. आता पॅनला तेल लावून कबाब ठेवलेले आहेत. कबाब शेकूपर्यंत आपण चटणी करून घेऊया. आता हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट केली होती ना, त्यातच कोथिंबीर, ही मिरची थोडी, दोन बर्फाचे क्यूब्स आणि मीठ घालायचं, लिंबूचा रस घालायचा आहे, दोन चमचे दही घालायचं आहे आणि याला बारीक करून घ्यायचं आहे. चटणी आपली ग्रीन चटणी पण तयार आहे रेस्टॉरंटसारखी. आता एक बाजू शेकलेली आहे, आता दोन्ही बाजू आपल्याला चांगल्या शेकून घ्यायच्या आहेत, पलटून घ्यायच्यात अशा सावकाश असे पलटून घ्यायचे आहेत. मस्त दिसत आहेत ना, बघूनच खायची इच्छा होत आहे. व थोडं तेल घालायचं, जास्त तेल पण घालायची गरज नाही आहे. दोन्ही बाजू मस्त शेकलेले आहेत. आता सर्व करूया.
ती म्हणाली, एवढी भारी डिश मी कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये सुद्धा खाल्ली नाही, एवढी अफलातून डिश झालेली आहे. हराभरा कबाब स्टार्टर मस्तच लागणार विथ ग्रीन चटणी, नक्की ट्राय करा.
चला तर.
मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.